कमली आमोद सेवन अहर्निशी जान करिता ती.
अहो त्या प्रभू रामचंद्राचे जे काही चरण कमळ आहेत किती सुकुमार आहेत, किती सुकुमार आहेत. अहो जे काही आता फुलं फुलले आणि फुलं फुलल्यावर जसे भुंगे त्या फुलावर येऊन रुंजी घालतात, त्या फुलाचा मकरंद सेवण्याकरता जे भुंगे त्या फुलावरून उठतच नाहीत, असे असणारे त्या भुंग्यासारखा मकरंद जसे भुंगे सेवन करतात विषय लुप्त होऊन, त्याच पद्धतीनं त्या प्रभू रामचंद्राच्या चरणकमळाच्या ठिकाणी जे विरक्त असलेले साधू संत, संत मुनी असे हे सर्व साधू संत त्या भुंग्यासारखे प्रभू रामचंद्राच्या चरणाचं चरणतीर्थ घेण्यासाठी त्या पायाजवळच रुंजी घालतात. अहो पायाजवळून हालतच नाहीत. असे त्या भगवंताचे चरण कमळ सुकुमार आणि सुंदर आहेत असं ग्रंथ करते सांगू लागलेले.
चरणीची या सामुद्रिका न वर्णवे वेद शेषाम ध्वज वज्रांकुश ऊर्ध्व रेखा पद देखाय वांकित.
अहो त्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राचे जे काही पायाचे तळवे आहेत आणि त्या प्रभू रामचंद्राच्या पायाच्या तळव्याची शोभा अशी काही आगळी वेगळी अशी शोभा आहे. आणि त्या पायावर या असणाऱ्या चराचरामध्ये जे काही चराचर आहे आणि त्या चराचराची व्यवस्थित घडी बसविण्यासाठी, अराजकता माजलेली शमविण्यासाठी त्या भगवंताच्या पायावर जे काही कोणते चिन्ह,
वज्रांकुश
वज्र, ध्वज, सुदर्शन हे भगवंताचे जे काही चिन्ह आहेत त्या चिन्हांमंडित असे भगवंताचे तळवेत आणि त्या तळव्याचं वर्णन ग्रंथकर्ते करू लागलेले.
तया चिन्हाचे महिमान श्रोते परिसोत सावधान, अलक्षण तयाचे लक्षण काही सांगेन साक्षपेम.
मग जे काही प्रभू रामचंद्राच्या तळव्यावर जे काही ध्वज चिन्ह आहेत, आता ते चिन्ह कशाचे आहेत आणि त्या चिन्हाचा या असणाऱ्या चराचरामध्ये काय त्याचा उपयोग आहे आणि तो जो उपयोग आहे त्या चिन्हाचा, त्याचं यथासांग वर्णन ग्रंथकर्ते करून सांगू लागलेले.
चहू मुक्ती देऊनी लाज चरणी शोभे भक्तीचा ध्वज, वज्र निर्दळी कर्म बीज स्मरणाचा सहज नित्यांकुश.
जे
चहू मुक्ती देऊनी लाज चरणी शोभे भक्तीचा ध्वज. वज्र निर्दळी कर्म बीज स्मरणाचा सहज नित्यांकुश.
जे असणारे प्रभू रामचंद्राच्या पायावर महाराज पहिले अर्धी वाचा अर्धी
चहू मुक्ती देऊनी लाज चरणी शोभे भक्तीचा ध्वज.
त्या ज्या काही या भक्ती केल्याच्या नंतर मुक्त्या मिळतात आणि त्या मुक्त्याला सुद्धा बाजूला सारून त्या मुक्त्याच्या पुढलं पद मिळविण्यासाठी जे ध्वज आहे त्या ध्वज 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 चिन्ह त्या भगवंताच्या पायावर विराजमान आहे. त्या मुक असं भगवंताचं ते चिन्ह आहे.
वज्र निर्दळी कर्म बीज स्मरणाचा सहज नित्यांकुश.
आणि दुसरं चिन्ह आहे वज्र. त्या वज्र काय करतंय, जे काही भा भगवंताचे भक्त आहेत आणि त्या भगवंताच्या भक्ताचं जे काही कर्मरूपानं जे कर्म करून जर काही दुस्तर कर्म झालं आणि त्याच्या जर काही भक्ताला बाधा व्हायला लागली तर त्या असणाऱ्या ध्वज वज्रानं त्याला शिक्षा लावून आपल्या भक्ताला मुक्ती मिळविण्यासाठी ते भगवंताचं जे काही वज्र आहे ते वज्र त्या पायाच्या ठिकाणी भगवंतानं धारण केलेलं आहे.
शोधित सत्वाचनी आकर्मे युग्म चरणी तळपती पद्मे. पाद तळे अनुराग प्रेमे त्या शोभा कुंकुमे लाजिजे.
पुंडलिका वरदे वारी विठ्ठल.